तुमच्याकडे आहे, काय सांगाल कशा पद्धतीने विजयाचं श्रेय?
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील हा जो निकाल आहे, हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवांनी दाखवलेला हा विश्वास आहे. विशेषतः सोसायटीमधील निवडणूक एकतर्फी होती. मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला, तीनपट चारशे आणि बाराशे तर जवळपास त्यांना मिळालेल्या तीनपट मत हे आम्हाला मिळालेले. मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठ्या मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. अठरा पैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले. मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचे विशेष आभार व्यक्त करतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचेही विशेष आभार व्यक्त करतो.
दादा, खरं तर जोरदार विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आपण पैकीच्या पैकी घेतलेले आहे. ग्रामपंचायतीमध्ये नक्की गणित कुठं बिघडलं किंवा कुठं कमी पडलं आपण काय?
त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल. आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठराच्या अठरा सीट हे अपेक्षित होते. दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले, तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे. आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू, बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत, असं जर खरं व्हायला नको होतं, पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले, त्याच्यावर आम्ही विचार करतो.
दादा, खरं तर सभापती पदासाठी आता पुन्हा काही चुरस आहे का किंवा सामोपचाराने आपण यामध्ये?
सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाहीये. माननीय दिलीप माने साहेब, हसापुरे साहेब, शिवदारे साहेब, सगळे आमचे सहकारी, आमच्या सगळ्यांचं एकमताने ठरलेलं आहे. निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील ते निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं यापूर्वीच ठरले. त्यामुळे निकाल झाल्यावर आणि आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ. कुठलीही स्पर्धा पुढे जात नाही.
दादा, सुभाष देशमुखांना काय आव्हान असणार आहे?
सुभाष बापूंना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले, मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असते, पण इथून पुढे इथून पुढे इथून पुढे कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास.
दादा, एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे, सभापती करताना तुमच्याकडून असं म्हटलं जात आहे, काय याच्या
बिलकुल, हे बघा सगळे प्रमुख नेते एकच आहेत. माने साहेब आहेत, हसापुरे साहेब आहेत, शिवदारे साहेब आहेत. आपण त्यांना सगळ्यांना विचारा.
त्यामुळे कुठलीही स्पर्धा कुठलीही सुरत नाही. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही समोर निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.
मी निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतं आम्हाला मतदारसंघातनं पडलेलं आहे. व्यापाऱ्याचे दोन पण आले, हमाल सोडा आले. ग्रामपंचायत मध्ये आम्ही कुठे चुकलो आणि आम्हाला ते बारकाईने निरीक्षण करावं लागेल आणि जरी ते तीन जरी निवडून आले असतील, मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्याने करू. मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे आहे, कशा पद्धतीने चालतं याचा पण योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू.
खरं तर किंग मेकर म्हणून सभापती पदासाठी तुमचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि हसापुरेंचं नाव आहे, काय सांगाल?
सभापतीचं वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही. ते माननीय सचिन दादा असून आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ठरवू आणि आमच्यात काय झालं तर माननीय मुख्यमंत्री.